थंडी चालू झाली की थंडीमध्ये व्हेज पुलावसाठी लागणाऱ्या सगळ्याच भाज्या बाजारामध्ये विकण्यासाठी येत असतात. अशाच ताज्या फ्रेश भाज्यांचा आज आपण वापर करून चमचमीत मोकळा सुटसुटीत असा व्हेज पुलाव कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. थंडीचे दिवस चालू आहे, रात्रीचं जेवण बनवायचा जर कंटाळा येत असेल तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने व्हेज पुलाव बनवू शकता. रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं दोन वाट्या मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो व्हेज पुलाव बनवताना तांदूळ बासमती आणि लांबडा सडक जुना तांदूळ घ्यायचा. त्यानंतर ना काजू, बदाम आणि मनुके मी इथे घेतलेले. एक चमचा जिरी आणि खडा मसाला आपल्याला इथे लागणार आहे. बाकीचे आपण लाल तिखट वगैरे घालणार नाही, त्यामुळे खडा मसाला आवर्जून यामध्ये वापरायचा. बटाटा घेतला आहे, मटार, लिंबू, ओलं खोबरं बारीक चिरून घेतलं आहे, आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, दोन अख्ख्या मिरच्या, कढीपत्ता घेतलेला आहे आणि फरसबी घेतलेली आहे. त्यानंतर ना गाजर असं उभं चिरून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, तांदूळ स्वच्छ आपल्याला चार पाण्याने चोळून चोळून धुवून पाणी निथळून ठेवायचं साईडला. तुपात शक्यतो हा व्हेज पुलाव तुपामध्येच बनवा. जर तुमच्याकडे तूप नसेल तर काही हरकत नाही, तेलात बनवला तरी चालेल, पण शक्यतो तुपात बनवा. तुपातला व्हेज पुलाव खायला खूप छान लागतो. तूप घालून घेतलेलं आहे. काजू बदाम आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि नंतर ना आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला मनुके यामध्ये घालायचे. मनुके सुरुवातीला घालायचे नाही, ते कारण पटकन तळले जातात. दोन मिरच्या घातलेल्या आहे, कढीपत्ता घालून घ्यायचा आणि हे सगळं थोडंसं आपल्याला तळून घ्यायचं. त्यानंतर ना खोबरंसुद्धा घालून तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. मिरचीचा जो ठेचा बनवला आहे तो ठेचा अंदाजानुसार यामध्ये घालायचा आहे, हलवून घ्यायचा आणि नंतर ना भाज्या भाज्या यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या वापरू शकता, पण शक्यतो व्हेज पुलाव बनवताना चार भाज्या हमखास वापरल्या जातात. एक म्हणजे बटाटा, मटर, गाजर आणि फरसबी ह्या चार भाज्या तर आवर्जून वापरायच्या. त्या घालायच्या, मीठ घालायचं, व्यवस्थित भाज्या हलवून थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या. भाज्या तुपामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तांदूळ घालायचा आहे. तांदूळ पहिलाच धुवून ठेवायचा आणि तांदूळ आपल्याला घालून घ्यायचा आणि त्यानंतर ना तांदूळसुद्धा आपल्याला खालीवर करून घ्यायचा, व्यवस्थित भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा. आता इथे आपण मिरचीचा ठेचा आणि खडा मसाला, जो मसाल्यामध्ये खडा मसाला असतो चार पाच पद्धतीचा तो यामध्ये वापरायचा. बाकीचा कोणताही मसाला इथे व्हेज पुलावसाठी वापरलेला नाही आहे. आता पाण्याचा अंदाज परफेक्ट घालायचा. दोन वाट्या तांदूळ घेतला असेल तर चार वाट्या पाणी घालायचं, त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं. अर्धा लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे भात मोकळा सुटसुटीत आणि पांढरा शुभ्र होतो, कारण खडा मसाला घातलेला आहे, जिरी घातलेली आहे, त्यामुळे भाताला हलकासा पिवळसर कलर येतो. त्यामुळे लिंबू यामध्ये आवर्जून पिळायचं. भात व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवायचा. त्यानंतरनं झाकण ठेवायच्या अगोदर भाताला चांगली उकळी आल्याच्या नंतरनं झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि पाच सहा मिनिट भात आपल्याला इथे शिजवून द्यायचा. पाच सहा मिनिटानंतरनं परत एकदा झाकण काढून भात आपल्याला खालीवर करून घ्यायचा आणि परत आपल्याला झाकून पाच सहा मिनिटं वाफ देऊन घ्यायची. पाच सहा मिनिटानंतरनं तुम्ही इथे बघू शकताय पाणी पूर्ण सुकलं गेलेलं आहे आणि भात एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, पांढरा शुभ्र झालेला आहे, अगदी शीत आणि शीत असा मोकळा पडतोय. तर अशा पद्धतीने आपण अगदीच हॉटेलमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने भात बनवला जातो अगदी त्याहीपेक्षा जास्त टेस्ट लागते जर असा भात तुम्ही बनवला तर. तर अशा पद्धतीने आज आपण इथे व्हेज पुलाव कसा बनवायचा ही रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुटसुटीत पद्धतीने मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा नक्की सांगा.